या काव्यामध्ये कवी भूषण यांनी चक्क मुघल घराण्याची स्तुती केलेली आहे, पण पुढे त्यांना कानपिचक्या देताना शिवरायांच्या शिवशाहीचे तोंड भरून कौतुक केलेले आहे. हे काव्य ऐकायला प्रेरणादायी तसे अतिशय गोड आहे. ते म्हणतायत, चक्रवती चकता चतुरंगिनी, चारियो चापी लय दिसी चक्का, भूप धरे न धरे बनी भूषण, एक अनेकन वारिधि नक्का, औरंग साही को साही के नंद लर्यो, शिवशाही बजाई के ढक्का, सिंग की सिंग चपेट सहे, गजराज सहे गजराज का धक्का, गजराज सहे गजराज का धक्का. हे तालबद्धपणे म्हणायचं असतं. हे काव्य खूप सुंदर आहे. ते म्हणतायत, चक्रवती चकता चतुरंगिनी, चारियो चापी लय दिसी चक्का, भूप धरे न धरी बनी भूषण, एक अनेकदन वारिधी नक्का, औरंग साही के साही के नंद लर्यो, शिवशाही बजाई के ढक्का, सिंह की सिंह चपेट सहे, गजराज सहे गजराज का धक्का, गजराज सहे गजराज का धक्का. एवढे सुंदर काव्य याच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंभ पर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.